जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कौडगाव तिसरी वर्गामध्ये उस्मानाबाद जिल्हा नकाशा वाचन विद्यार्थ्यांचं चालू आहे. त्यामध्ये संदर्भ सूचीनुसार विद्यार्थी वाचन करीत आहेत. आता यामध्ये संदर्भ सूचीमध्ये विद्यार्थी पॉइंटरच्या सहाय्याने या ठिकाणी मंदिर कुठे, मंदिराचं चिन्ह कोणतं आहे? हां, आता या ठिकाणी मंदिर दाखव. तुळजापूर तालुक्यामध्ये मंदिर दाखव. व्हेरी गुड. हे मंदिराचं ठिकाण. आणखीन आणखीन बघ कुठं कुठलं आहे ते मंदिर?
तेर.
तेर. आणि तुळजापूरचं मंदिर कुठे आहे? इथं. लक्ष्मी मंदिर कुठे आहे? इथं बघ. आता साखर कारखाने मला दाखव. उस्मानाबाद तालुक्यामध्ये साखर कारखाना कुठे आहे बघ. साखर कारखाना चिन्ह कोणतं आहे दाखव. साखर कारखाना. हां, आता इथं उस्मानाबाद तालुक्यामध्ये साखर कारखाना कुठे आहे बघ. हां, कोणता कारखाना आहे हा? नाव काय?
वाखरवाडी ढोके कारखाना.
हां.